जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपल्या या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण अपडेट आहोत अहिल्यानगरची. अहिल्यानगरला सुद्धा लगभग त्र्याहत्तर जागांसाठी ही पोलीस भरती होणार आहे आणि पोलीस भरती ही त्या ठिकाणी अकरा तारखेलाच सुरू होणार आहे. पण त्या ठिकाणची जी पोलीस भरती आहे ती अकरा ते चौदा या चार, अकरा, बारा, तेरा, चौदा अशा चार दिवसामध्ये पोलीस भरती प्रक्रिया ही पूर्ण करण्यात येणार आहे. आणि ज्या ठिकाणी कोणी हा फॉर्म भरलेला असेल त्या त्र्याहत्तर जागांसाठी, तर त्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे की या चार दिवसामध्येच ते ग्राउंड पूर्ण अ, करून घेणार आहेत. अकरा तारखेपासून सुरू होऊन चौदा तारखेला त्या ग्राउंडला शेवट होणार आहे. अहिल्यानगरला कोणी फॉर्म भरलेला असेल तर त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर अ, कुणी गाफील राहू नका. हे तीन चार दिवसच महत्त्वाचे आहेत. अकरा ते चौदा त्या ठिकाणी कोणी फॉर्म भरला असेल त्यांच्यासाठी त्याच ठिकाणी त्याच दिवशी होणार आहे. त्यानंतर परत तुम्हाला ग्राउंडला तारखा वाढवून दिल्या जात नाहीत. त्याच्यामुळे खूप महत्त्वाचं आहे, या चार दिवसामध्येच तुमचं हे ग्राउंड पूर्ण होणार आहे. परिपत्रक मी समोरच आहे, तुम्ही पाहू पाहू शकता. त्या परिपत्रकामध्ये स्पष्ट नमूद दिलेलं आहे. तरीसुद्धा हे परिपत्रक मी पोस्टमध्ये टाकतो, तुम्हाला त्याची पूर्ण माहिती बघून येईल. तुम्ही एकदा वाचून घ्या. अहिल्यानगरकर कृपया लक्षाने लक्ष देऊन वाचा. जय हिंद.